बाळासाहेबांनी त्यांच्या जागा जाहीर केल्या का आणि एकंदरीत अं, काँग्रेसच्या आघाडीमध्ये नाही येत.
महाविकास महाविकास आघाडीने बाळासाहेबांचा योग्य तो मान सन्मान न केल्यामुळे ते तिथून बाहेर पडले आहेत असं माझं मत आहे. आणि बाळासाहेबांना
आणि ते सगळे आता बाहेर आहेत.
ज्या पद्धतीने त्यांना वागणूक मिळाली, महाविकास आघाडीने दिली, ती काही उचित नव्हती.
त्याचा भाजपला किती फायदा होणार?
नाही, इथे भाजपाला फायदा होईल असं न होईल असं मी काही गणित तसं मानणं कठीण आहे. शेवटी निवडणुका आहेत, निवडणुकीमध्ये शेवटी काय गणित होतात, प्रत्येक मतदारसंघातली परिस्थिती अवलंबून राहणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.